नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. आज आहे भोगी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी करतो, म्हणजेच काय तर आपण भोगीची मिक्स भाजी बनवतो आणि ती मिक्स भाजी कशी बनवायची याचाच व्हिडिओ आज मी घेऊन आलेले आहे. आमच्याकडे कशा पद्धतीने भोगीची भाजी बनवली जाते हे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप छान आणि टेस्टी लागते भोगीची भाजी. मला तर खूप आवडते, दरवर्षी मी बनवते आणि मला आवडते ही भाजी आणि सगळ्यांना ही भाजी आवडते असं मला तरी वाटते, कारण ही भाजी खाल्ल्याने ना खूप सारे रोग असतात ते नाहीसे होतात. कारण ह्या भाजीची अशी खासियत आहे की ह्या भाज्या मकर संक्रांत असते ना त्यावेळेस ह्या सगळ्या भाज्या त्या सीझनमध्ये येत असतात आणि त्या त्या सीझनमधल्या भाज्या आपण खाल्ल्याच पाहिजे. तर पूर्वजांनी जे म्हटलेलं आहे किंवा पूर्वज जे करत आलेले आहेत तेच आपण फॉलो करत आलेलो आहोत आणि अजूनही करतो आहोत. कारण ह्या भाज्यांना खरंच खूप चांगल्या असतात, शरीरासाठी हेल्दी असतात, पौष्टिक असतात, त्याच्यामुळेच ह्या भाज्या ह्या सीझनमध्ये येत असतात. तर आज मी तुम्हाला भोजी भोगीची भाजी करून दाखवणार आहे आणि भोगीची भाजी आमच्याकडे कशी केली जाते हे पण नक्की पहा. आणि त्याच्याबरोबर मी बाजरीची तीळ लावलेली भाकरी देखील बनवणार आहे. आहा, किती छान लागणार आहे, एकदम चमचमीत पण भाजी बनवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा, शेअर करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर आपण भाजीसाठी काय काय मसाले घेतलेले आहेत किंवा काय काय वाटण बनवण्यासाठी सारण घेतलेलं आहे किंवा कोणत्या कोणत्या फळभाज्या, पालेभाज्या किंवा मग ज्या शेंगभाज्या घेतलेल्या आहेत त्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर पाहूया आपण फळभाज्यांपासून. फळभाज्यांमध्ये मी इथं घेतलेले आहेत वांगी. तुम्ही पाहू शकता वांगी मोठ्या मोठ्या साईजची चिरून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्येच मी बटाटा देखील टाकलेला आहे, मोठ्या मोठ्या साईजचा चिरून टाकलेला आहे. आणि ह्याचे साल बिलकुल काढायचे नाही आहेत, कारण खूप छान आणि टेस्टी भाजी लागते. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या फळभाज्या तुम्ही चिरून घेऊ शकता. तर इथं फळभाज्यांमध्ये मी ह्या दोन भाज्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये गाजरसुद्धा ॲड करायचं, पण मी गाजर इकडे ठेवलेले आहे, नंतर ते धुवून घेणार आहे. तर ह्या झाल्या फळभाज्या. आता आपण पाहूया शेंगभाज्या मी काय काय घेतलेल्या आहेत. तर शेंगभाज्यांमध्ये मी घेतलेला आहे इथे पावटा, इथे घेतलेला आहे वटाणा, इथे घेतलेले आहेत बोरं, इथे घेतलेला आहे ऊस, इथे घेतलेला आहे गाजर, इथे घेतलेला आहे कोवळा हरभरा आणि इथे घेतलेले आहे घेवड्याची शेंग आणि वालपापडी शेंग एकत्र आहे, ह्या दोन्ही शेंगा, आणि हे शोसाठी ठेवलेलं आहे. इथे घेतलेलं आहे शेंगदाणे भिजवून, कारण मला ज्या भुईमुगाच्या शेंगा असतात ना त्या भेटल्याच नाही, त्याच्यामुळे मी रात्रीच हे शेंगदाणे भिजायला घातले होते. खूप छान आणि मऊसूद शेंगदाणे भिजलेले आहेत. आणि इथे घेतलेला आहे गावरान तीळ. हे तीळ आमच्या घरचे तीळ आहेत, खूप छान लागतात. हे मी भाजून घेतलेले आहेत. आता पाहूया आपण वाटणासाठी मी काय काय घेतले. तर तुम्ही पाहू शकता इथं वाटणासाठी मी काय काय घेतले. इथं मी लसूण घेतलेला आहे, खूप सारा लसूण घेतलेला आहे, खूप छान भाजी लागते. इथं आलं घेतलेलं आहे, एक इंच उभं चिरून घेतलेलं आहे. इथे तीळ घेतलेले आहे, तीन तीन चार चमचे तीळ आहेत. इथं खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरं मी कढईमध्ये भाजून घेणार आहे. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक छोटा कांदा मी भाजून घेतलेला आहे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला कांदा भाजीमध्ये आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, अन्यथा तुम्ही ज्यावेळेस फोडणीला भाजी घालता त्यावेळेस तुम्ही चिरूनसुद्धा टाकू शकता, पण मला वाटणामध्ये कांदा आवडतो त्यामुळे मी कांदा ॲड केलेला आहे. तर हे सगळं वाटणाचं साहित्य झालं. तर आता मी खोबरं भाजून हे वाटण मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर आता आपण पाहूया मसाले काय काय घेतले. तर इथं मी मसाले घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. इथं तेजपत्ता घेतलेला आहे, फोडणीसाठी घेतलेला आहे हे सगळं. इथं तेजपत्ता आहे, मोहरी आहे, जिरा आहे, लवंग आहे, मिरी आहे, इथं अर्धा चमचा हळद आहे, पाव चमचा हिंग आहे, एक चमचा मोठा मीठ आहे, कश्मीरी लाल मिरची आहे आणि हा घरचा काळा मसाला आहे. तर हे सगळं फोडणीला जाणार आहे. तर इथं आता मी एक कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी खोबरं टाकून घेणार आहे हे आणि भाजून घेणार आहे. आणि ह्या सर्व भाज्यांमध्ये मी पालेभाज्या घेतलेल्या नाही आहेत, कारण ना सतत खाल्ल्या पण जातात आमच्या इकडे, त्याच्यामुळे मी नाही ह्याच्यामध्ये टाकणार. जर तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही पालक भाजी, चाकवत भाजी, चुक्याची भाजी म्हणजे जे आंबट चुका असतो ना त्याची भाजी आणि मेथीची भाजी, ह्या अशा भाज्या तुम्ही ॲड करून ह्याच्यामध्ये जेव्हा भाजी आपण शिजायला घालतो ना त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तर आता मी इथं खोबरं टाकलेलं आहे परतायला, त्याच्यामध्ये आता थोडंसं तेल टाकून घेते आणि खोबरं भाजून घेते. तर आता हे खोबरं छानपैकी आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. आज माझा कॅमेरामॅन नाही आहे, कॅमेरामॅन माझा बाहेर गेला आहे, माझी परी बाहेर गेलेली आहे, त्याच्यामुळे मलाच कॅमेरा धरावा लागतोय. ती आल्यानंतर पकडेलच ती, थोडंसं समजून घ्या, कॅमेरा थोडा हलला जातोय. तर हे खोबरं असं असं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तर आता हे खोबरं छान भाजलेलं आहे, ताटामध्ये मी काढून घेते. आता हे सगळं पूर्ण वाटण मी भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. तर आता हे वाटण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आणि टेम्पटिंग दिसते. तर आता मी कड कढई पुन्हा तापायला ठेवली आहे. ह्याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेते. आपल्याला तेल टाकायचं आहे कढईमध्ये जवळजवळ तीन ते चार चमचे. अगोदरचा एक चमचा होता, त्याच्यामध्ये तीन चमचे झाले. थोडंसं वरती टाकते अजून. तर तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे खडे मसाले आणि मसाला टाकून घ्यायचा. तर आता ह्याच्यामध्ये मी सगळे खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. आता ह्या खडे मसाल्यांमध्ये हळद, मीठ, मसाला हे सगळे मसाले आता मी टाकून घेते आणि हे पळीने छानपैकी फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. आता आपण हा मसाला ह्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. तर आपण वाटलेला मसाला मी तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. तो छानपैकी असा फ्राय करून घेते. चांगला दोन तीन मिनिटे छानपैकी मसाल्यामध्ये फ्राय करून द्यायचा. स्मेल तर खूप छान येतोय. भाजी आपली खूप छान होणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय मसाल्यामधलं तेल बाजूला झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये फळभाज्या घालणार आहोत. तर आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे वांग बटाटा मिक्स केलेला. छान धुवून घ्यायचं. वांग्याच्या मोठ्या मोठ्या फोडी केल्या तरीसुद्धा चालतात. वांगी पटकन शिजली जातात, पण बटाट्याला थोडासा टाईम लागतो. आणि ह्याच्यामध्येच मी पावटा पण टाकून घेणार आहे. तर आता ह्याच भाज्यांमध्ये मी ह्या सगळ्या शेंगभाज्या टाकून घेते. त्याच्यामध्येच ही वालपापडीसुद्धा आपण टाकून घ्यायची. आणि आता हे छानपैकी आपण हलवून घेऊया. त्याच्यामध्ये हे राहिलेले शेंगदाणेसुद्धा आपण टाकून घेऊया आणि हे छान आता एकत्र करूया.
किती छान दिसते ना कलरफुल भाजी, आणि लागते सुद्धा ही अप्रतिम भाजी. तुम्ही नक्की अशी भाजी ट्राय करून पहा, खरंच खूप टेस्टी लागते. आता प्रत्येक भागाकडे वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण आमच्या भागाकडे तर अशाच पद्धतीने बनवली जाते. आम्ही पुणेकर, त्याच्यामुळे आमच्याकडे अशीच भाजी बनवली जाते. किती टेम्पटिंग दिसते ना. तर आता ही सगळी एकजीव करते मी आणि मग दाखवते तुम्हाला. तर आता छानपैकी भाज्या मी मिक्स केल्या आहेत मसाल्यामध्ये आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावरती पाणी ठेवणार आहोत, जेणेकरून भाज्यांना अंगचंच पाणी सुटेल, म्हणजे भाज्या स्वतःचंच पाणी स्वतः सोडतील आणि भाजी आपली खाली करपणार नाही. तर पाणी ओतूया आपण आता त्याच्यामध्ये. पाणी मी इथं गरम करून ठेवलेलं आहे, तर हेच पाणी आता मी ताटात ओतणार आहे. आणि हे जवळजवळ आपण आता पाच मिनिटं अशीच भाजी थोडीशी शिजू देऊ आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण झाकण काढून पाहूया आपल्या भाजीला पाणी सुटलंय की नाही. भाजीला पाणी सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता ही भाजी पुन्हा एकजीव करायची आणि ह्याच्यामध्ये आता मी गरम पाणी मिक्स करणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये ताटावर जे पाणी ठेवलं होतं तेच पाणी ह्यामध्ये ॲड करणार आहे. आणि तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल, घट्ट हवी असेल तशी तुम्ही भाजी करू शकता. तर मी इथं अजून पाणी टाकणार आहे भाजी शिजण्यासाठी. मी पूर्ण एवढं बाऊलभर पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे गरम केलेलं. कधीही भाजीसाठी गरम पाणीच वापरायचं, थंड पाणी वापरू नका, नाही तर भाजीची चव जाते. तर आता आपली ही भाजी जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं छानपैकी बारीक गॅसवरती मी शिजवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसते भाजी आणि स्मेल तर एकदम अप्रतिम येतोय. तर आता आपण झाकण ठेवून घेऊया. गॅसची फ्लेम लो करते. तर पलीकडे आपली भाजी रटरट शिजत आहे, मी तुम्हाला दाखवते. तर आपली भाजी छान रटरट शिजत आहे आणि आता आपण भाकरी बनवून घेऊया. तर आता मी तीळ लावलेली एकदम कुरकुरीत अशी बाजरीची भाकरी बनवून घेणार आहे. चला तर मग बाजरीची भाकरी मी कशी बनवते ते नक्की पहा.
तर आता बाजरीची भाकर थापून झालेली आहे, त्याच्यावरती आपण हे भाजलेलं तीळ टाकून घेऊया. पुन्हा असं हाताने ते तीळ छान असे त्याच्यामध्ये चिकटले पाहिजे असे थापून घ्यायची भाकरी. तर तुम्ही पाहू शकता भाकरी किती छान झाली आणि आमच्याकडे अशाच मोठ्या मोठ्या भाकरी बनवतात. छान झाली भाकरी. तवा पण तापलाय, आता मी भाकरी तव्यामध्ये टाकून घेते. तर आता भाकरीला पाणी लावून घेते. तर आता ह्या भाकरीवर आपण तीळ टाकून घेणार आहोत. खूप छान लागते अशी भाकरी तिळाची आणि थंडीमध्ये तीळ अवश्य खाल्लं पाहिजे, कारण तिळामध्ये खूप सारी उष्णता असते, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी ते खूप चांगलं असतं. तर आता भाकरी पलटी मारून घेते. तर किती छान भाकरी दुसऱ्या बाजूने पण भाजली आहे. वा, मस्त भाजली. तीळ किती छान भाजले गेलेत भाकरीचे, खूप छान भाकरी दिसतीये. चुलीवरची भाकरी तर एक नंबर लागते. इकडे चूल कशाची.
हां, भाकरी छानपैकी भाजून झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते तिळाची भाकरी. वीस मिनिटे झालेले आहेत आणि आपली भाजी तुम्ही पाहू शकता खूप छान प्रकारे शिजली आहे. तर मी तुम्हाला दाखवते किती सुंदर कड आलाय भाजीला आणि भाजी किती छान दिसते. तर आता ही भाजी ना थोडीशी आपण अशी स्मॅश करून घ्यायची, म्हणजे जे बटाटे आहेत, वांगे आहेत ते अशी थोडीशी एकत्र होतील आणि आपली भाजी थोडीशी घट्टसर होईल. तर असं करून घ्यायचं. तर भाजी आपली रेडी झालेली आहे आणि सगळ्यात शेवटी आता भाजीमध्ये तीळ टाकून घेणार आहे. किती छान आणि टेम्पटिंग दिसते ना भाजी. तर आपली भोगीच्या भाजीची रेसिपी तयार आहे. आणि कशी वाटली तुम्हाला माझी भोगीच्या भाजीची रेसिपी? कोणी कोणी त्याला मिक्स भाजी बोलतं, कोणी सोलाण्याची भाजी बोलतं, कोणी खेंगाट बोलतं. तर आमच्याकडे जास्त करून खेंगाटच बोललं जातं. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.